कांदा उत्पादक शेतकरी मित्र की जो चांदेपासून बांद्यापर्यंत अशा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता या ठिकाणी स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही महत्त्वाची अपडेट की आता पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार या ठिकाणी पाचशेची तेजी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की पंधरा जुलैनंतर कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आता पाचशेची तेजी. पण पंधरा जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा जुलैनंतर कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. आणि जर पंधरा जुलैनंतर कांद्याच्या बाजारभावात पाचशेची तेजी आली तर कांद्याचा बाजारभाव मग पंधरा जुलैनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न याला जोडून की पंधरा जुलैनंतर कांद्याच्या बाजारभावात पाचशेची तेजी जर आली तर आपल्यासारख्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी मग पंधरा जुलैनंतर या तेजीत कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? जर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आपण सर्वांनी इथं व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवं. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा इथं शेअर करा. मला माहीत नाही की असं का घडते की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतो. अशा परिस्थितीमध्ये कास्तकार बांधवांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून पाठवत असतो. याच्यामुळे माझ्या मेहनतीला बघून आपण सर्वांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्यावं, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सातत्यानं मिळतो. पण दुसरीकडे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहते. त्याच्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. तर बघा मित्रांनो, आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. पण पंधरा जुलैनंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आपल्याला कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के पाचशेची तेजी येताना दिसणार आहे. या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव पंधरा जुलैनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार? ही तेजी आल्यानंतर काय पंधरा जुलैनंतर आपण कांदा विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे? या प्रश्नाचं घेऊया जाणून आता उत्तर.
तर बघा मित्रांनो, मोदी सरकारने कांदा खरेदीसाठी एन सी सी एफ आणि नाफेडला परवानगी दिली आहे. याच्यामुळे पंधरा जुलैनंतर संपूर्ण देशामध्ये प्रचंड प्रमाणात कांदा खरेदी सुरू होईल. याच्यामुळे आपल्याला कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो शंभर टक्के कांद्याचा बाजारभावाला प्रचंड आधार देणार आहे. शिवाय बांगलादेशची सुद्धा कांदा निर्यात पंधरा जुलैपासून सुरू होताना दिसू शकते आणि अशा परिस्थितीमध्ये या सर्वांमुळे जर कांद्याचा बाजारभाव पंधरा जुलैनंतर पाचशे रुपयांनी वाढला, कांद्याचा बाजारभाव पाचशे रुपयांनी वाढून पंचवीसशे पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे तर स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे? तर आपल्या सर्वांना एकच सल्ला आहे की सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत कांदा हा देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के बाजार होणार असल्यामुळे आपण घाई गडबडीत फार कमी भावावरती सध्या कांदा विकू नका, ज्यामुळे होईल आपलं नुकसान, थांबला तर होईल शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की पंधरा जुलैनंतर कांद्याच्या बाजारभाव शंभर टक्के येणार, पाचशेची तेजी, त्यामागची कारणे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीनं भविष्यात कांदा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतोय. तसंच कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीनं शेती मित्र यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. मनापासून खूप खूप आभार.